डायलॉग्स विसरू का? हे होईल का? ही भीती नटाच्या आयुष्यातून कधीच जात नाही. मला अजूनही स्वप्न पडतात की मी प्रयोगाला पोचलेच नाहीये किंवा मी स्टेजवर ब्लँक झाले. नाट्यक्षेत्रात अजून खूप काम व्हायला हवं होतं, ते झालं नाही याची खंत खूप होती. मला असं वाटतं की आपले पालक गमावणं याच्यासारखा लॉस नाहीये. त्यामुळे जर
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. मी Vs मी हे नवीन नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे आणि या नाटकातील एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहेत, ज्यांची भूमिका अद्यापही गुपित ठेवली आहे. तर अशा शिल्पाताई माझ्यासोबत आहे. ताई, कशा आहात?
छान, खूप छान. संक्रांत थोडी गेलीये मागे, पण तरी संक्रांतीच्या शुभेच्छा.
हो, तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा संक्रांतीच्या.
Thank you.
पण काय सांगणार की अजूनही गुपित भूमिका आहे आणि ती प्रेक्षकांसमोर लवकरच येणार आहे. एवढ्या छान छान भूमिका याआधी साकारल्यात, मालिका, चित्रपट अशा वेगवेगळ्या. भीती वाटते कुठेतरी की आता नाटकातनं एक नवीन भूमिका प्रेक्षकांसमोर घेऊन जाणार आणि ती भूमिका प्रेक्षक कसं आपलंसं करणार?
नाटकाविषयी नाही वाटत भीती, कारण सुरुवातच मुळात नाटकापासून झालेली आहे आणि खरं तर नाट्यक्षेत्रात अजून खूप काम व्हायला हवं होतं, ते झालं नाही याची खंत खूप होती.
हो.
आणि त्याच वेळेला म्हणजे गेली मला वाटतं 2017-18 पासून मी चांगल्या संहिता शोधत होते.
हो.
रादर सुरुवातीला त्यांची वाट पाहिली की कोणीतरी छान नाटक घेऊन येईल, पण प्रत्येक वेळेला काहीतरी अडचण यायची.
हो.
म्हणजे संहितेसाठी मी तयार नाही किंवा संहिता माझ्यासाठी तयार नाही किंवा तारखा जुळल्या नाहीत, काही ना काहीतरी अडचण येतच होती. आणि शेवटचं मला वाटतं 2020 साली आम्ही एका नाटकाचं वाचन सुरू केलं आणि लॉकडाऊन झाला, सो त्यामुळे पुन्हा थांबले.
हां. थांबलं. हो.
आता या 2024च्या अखेरीस जेव्हा माझे मित्र आणि आधीचे सहकारी भरत ठक्कर एक नाटक करायचं आहे, याआधी खूप गोष्टींची चर्चा झाली खूप लोकांशी, पण काही कारणानिमित्त ते झालं नाही. आणि आता ही स्क्रिप्ट आल्यानंतर मात्र माझ्या खूप खूप काय म्हणूया, टर्म्स अँड कंडिशन्स नव्हत्या, पण अपेक्षा पूर्ण झाल्या.
हो.
एकतर अतिशय युथफुल असं स्क्रिप्ट आहे.
हो.
सो युथफुल अशा अर्थानं मी म्हणते की नवीन ताजे विचार आणि तरीही प्रगल्भ आणि एक नवीन ऊर्जा असते जेव्हा आपण आपल्यापेक्षा तरुण मंडळींबरोबर काम करतो, तर ते सगळं होतं.
हो.
सो ह्या गोष्टींनी इतका सपोर्ट वाटतोय की भीती नाहीशी झाली आहे.
पण तारेवरची कसरत कशी सुरू आहे? एकीकडे अभिनय करावा लागतो, तिथे सहनिर्माती म्हणून काम करावं लागतं.
सो स्त्रियांसाठी ह्या अनेक भूमिका पार पाडणं हे काही फार म्हणजे नवीन गोष्ट नाही आहे. त्याबरोबर घर सांभाळावं लागतं. माझ्या मुलीची 10वी चालू आहे, मुलगा युनिव्हर्सिटीला शिकतो आहे. पण ऑफकोर्स घरून मिळणारा सपोर्ट आणि त्याशिवाय कुठल्याही कलाकाराचं करिअर हे रादर कुणाचंही असं मला वाटतं, तर त्यातली जी धडपड आहे ती थोडी या गोष्टींनी कमी होते. तुमचा स्वतःचा स्वतः त्रास असतो, तो असतोच, आई म्हणून असतो, बायको म्हणून असतो. इनफॅक्ट मी माझा बहीण किंवा मैत्रीण हा रोलसुद्धा खूप सिरियसली घेते. त्यामुळे मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं की अनेक तू हा हट्टच नाही आहे माझा की इथे पण मी 500%, इथे 500, इथे 500.
हां.
ही कसरत तुम्ही राईटली म्हणालात तशी अशी आहे की या क्षणाला इथे 500%, त्यावेळेला तिकडे, तिथे थोडी बुद्धी वापरावी लागते, थोडं मन घट्ट करावं लागतं.
तिथे.
सो घरातून निघताना माझी मुलगी ऑलरेडी उठून शाळेत गेलेली असते, पण घरची काही मंडळी आहेत जे ह्या गोष्टीला सपोर्ट करतात, कारण आमच्या तालमी जरा उशिरापर्यंत चालतात, किंवा सकाळी लवकर उठून तिला भेटणं, रात्री उशिरा जाऊन बोलणं, या सगळ्या गोष्टीतनं तुम्ही मार्ग काढावे लागतात. आणि निर्माती म्हणून माझी इथंही no woman can be successful without a man and no man can be successful without a woman. त्यामुळे माझी इकडची जी मंडळी आहे तीही खूप जोमाने काम करतात. त्यामुळे सगळं डिस्ट्रीब्युटेड आहे आणि प्रत्येकाने प्रत्येक काम माझं आहे असं म्हणून केलं की काही नाही येत फार.
पण सहनिर्माती करूयात या नाटकासाठी, हा डिसिजन घेणं खूप कठीण असतं. कसं ठरवलं हे?
सो ते बऱ्यापैकी नैसर्गिकरित्या आलं असं मी म्हणेन, कारण मी हे करण्याच्या शोधात होते. प्रयत्न काही झाले जे स्पेशल फसले, पण हे जेव्हा आलं तेव्हा मी म्हणजे ही चर्चा आमची झाली आणि ते शक्य झालं, ही खूप गमतीची गोष्ट आहे. आणि इतकं छान स्क्रिप्ट असल्यावर ते त्याचा भाग आपण व्हावं असं का वाटणार नाही. टू बी ऑनेस्ट, अगदी प्रांजळपणे सांगायचं तर रोलबाबत मी थोडी साशंक होते. म्हणजे मला जमेल का किंवा हे प्रेक्षकांना आवडेल, हे रिसीव्ह कसं होईल, यात मी काय करू शकते, हे कुणीही केलं तर चालेल का, म्हणजे वाय मी अशा अर्थानं. सो हे द्वंद्व मी वर्सेस मीचं चालतंच. आणि त्यावर म्हणजे भरत आणि या सगळ्यांनी मला खूप विचार करायला लावला आणि मी थोडी भित्री आहे तशी, पण एकदा उडी मारली की ते बंजी जम्प सारखं आहे की you just give it your all.
Wow!
पण भूमिका नेमकी काय असणार आहे ताई? म्हणजे आता सगळ्यांच्या उलगडायला लागल्यात, पण तुमची अजून नाही, तर काय असेल आणि कशा धाटणीची भूमिका आहे?
ओके, सो मी तुम्हाला एक सांगते की मी तुम्हाला काहीच सांगणार नाहीये. तुम्ही असं विचारा, संजयला विचारा, इकडून विचारा. गंमत तीच आहे की थोडं ते अंडर वाट पाहावी लागणार आहे, कारण I hope ते तेवढं गमतीशीर असेल.
वाट पाहावी लागणार आहे. येस. मी मगासपासून हे पण विचारते की मी Vs मी काय दिसणार आहे त्यात? म्हणजे नावच एवढं युनिक आहे ना की ते कोड्यात पडतं की काय असेल त्यात, की कोणाच्या विरोधात कोण असणार आहे, की स्वतः विरोधात स्वतः, मग एवढे सगळे कसे?
हो.
हे खूप कोड्यात पडतंय. तर मी तेच विचारते आणि मला तेही कोणीच सांगत नाही.
नाही, सी, थोडा अब्झर्ड लेवलला पण हेच की आपली सगळ्यात मोठी फाईट ही स्वतःशीच असते नेहमीच, नाही का?
हो.
जाऊ का नको, करू की नको, हे कसं वाटतंय मला, हे कसं जमणार आहे मला. सो इतकं बेसिक आणि सिम्पल आहे ते की ही लढाई तुम्ही जिंकलीत की जग जिंकायला वेळ लागत नाही.
हो.
फक्त कुठल्या लढाया आपल्या म्हणायच्या आणि लढायच्या.
हो. पण हे खऱ्या आयुष्यात कधी घडलं मी Vs मी?
It's so simple.
म्हणजे रोजच आपण लढत असतो, पण एक असतं ना की एकदा ती गोष्ट घडली आणि ती कायम आपण सोबत घेऊन चाललो की मी त्याच्याशी लढली तर मी आता कशाशीही लढू शकते.
I think मला असं वाटतं की आपले पालक गमावणं याच्यासारखा लॉस नाही आहे. त्यामुळे जर हे गेलं तर आता याच्यापेक्षा कठीण काही नाही असू शकत. आणि ऑफकोर्स ते खूपच डीपर लेवलला आहे. पण लढाई मी Vs मीची ही क्षणोक्षणी आणि मी म्हणेन की रोजची आहे आणि क्षणाक्षणाची आहे.
हो.
सगळ्यात चॅलेंजिंग मला आईपण आणि करिअर हेच वाटलं आहे नेहमी. तुम्हाला कितीही सपोर्ट मिळाला, तुम्हाला काहीही मिळालं तरी आत्ता या क्षणी मला इथंच असायला हवं आहे, मला असायचं आहे इथे. आणि ते करायला न मिळणं परीक्षेच्या वेळेला, मुलांची आजारपणं, कारण आमचं क्षेत्र असं आहे की तुम्हाला आज मी कॅज्युअल लीव्ह टाकते किंवा मी आता हल्ली तर ते कॉर्पोरेटमध्येही शक्य होत नाही आहे, पण हक्काची सुट्टी वगैरे हा प्रकार इथं नसतो.
हो.
पण ॲट the same time तुम्ही खूप छान तुमचं आयुष्य बऱ्यापैकी प्लॅन करू शकता.
हो.
इथे मी माझ्या मुलांना घेऊन कामावर येऊ शकायचे, जे इतरांना शक्य होत नाही.
हो.
आणि त्याचबरोबर आजारपणं वगैरे यासाठी आजारी मूल घरी ठेवून येण्यासारखी शिक्षा कुठल्याही आईला नाही.
आईला नाही.
सो हे एव्हरी डेच आहे. आता त्यात माझा मुलगा 22 वर्षाचा आहे आणि मुलगी 16 वर्षाची, यांनी काही फरक पडत नाही.
हो.
Once a mother always a mother.
पण पुन्हा एकदा रंगभूमीकडे येताना घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? मुलीने, मुलाने त्यांनी काय किती सपोर्ट केला किंवा असं चेअरअप करतात आता की तू कर ना आई, करत का नाहीयेस?
वेल, आई सतत काम करत राहतीये म्हणजे आई खुश आहे हे त्यांना माहिती आहे. म्हणजे मी काल परवाच एका मैत्रिणीला सांगत होते की मी इतकं सगळं म्हणते, माझा नवरा मला नेहमी म्हणतो की why are you so under confident as a mother. मला नेहमी असं वाटतं की काहीतरी माझ्याकडून कमी होत आहे.
हो.
आता हे काम करणाऱ्या आईची म्हणजे काय तिचे वोज आणि तिचा त्रास आहे. पण इतकं होऊन सुद्धा माझी मुलं, मला मुलांनी कधीही हे म्हटलं नाही की तू का जातीयस, आता तुला जावं लागणार आहे का असं विचारतात, किंवा तू कधी येणार आहेस, हे प्रश्न अजूनही असतात थँकफुली. आणि आता त्यांचं वय बदलतंय तसं तसं किती वाजता निघायचं तुला हेही विचारतात, सो that त्यांना त्यांचा वेळ मिळावा. की काम करते हे त्यांना माहिती आहे की मी किती वर्ष रंगभूमीवर यायची वाट बघते.
हो.
आणि खरं सांगायचं तर मी नाटकातून पदार्पण केलं आणि माझ्या आईने मला 12वीत असताना पहिलं कमर्शियल नाटक करू दिलं होतं. आणि त्यावेळेला खूप प्रश्न उद्भवले होते इतरांच्या मनात की आता तू तिला हे करू देतेस, मग तिच्या अभ्यासाचं हे होणार आहे. मी खूप छान माझं ग्रॅज्युएशन केलं, उत्तम मार्कांनी केलं, इकॉनॉमिक्स घेऊन केलं. पण कधीही असं वाटलं नाही की आपल्याला जमणार नाही, कारण आई पाठीशी होती आणि त्यावेळेला तिने दाखवलेला विश्वास.
हो.
आता पहिली निर्मिती आहे, इतक्या वर्षांनी पुन्हा नाटकात काम करते. ती म्हणायची अनेक वेळा की फसवलंस मला, नाटकात काम करायला दिलं होतं आणि तू सिरियल्सच करत राहिलीस वगैरे.
हां.
But unfortunately she is not there to see असं. पण I am sure ती कुठून तरी पाहते आणि खूप सुखात असेल. वडील सुद्धा, कारण माझा कुठलाही परफॉर्मन्स जो लाईव्ह होता तो त्यांनी चुकवला नव्हता.
पण नक्कीच कमबॅक करताना एक आनंद असेल, एक दडपण पण असेल, पण काय विचार केलेला की आता या भूमिकेतनं असं कमबॅक करायचंय मला?
सी, मी म्हटलं तसं सगळ्यात मोठं चॅलेंज माझ्या पर्सनल आयुष्यातलं मुलं, माझी एक तर मुलं 6 वर्ष अपार्ट आहेत, त्यामुळे नाटकाला ना तुम्ही कारणं नाही देऊ शकत.
हो. हो.
शूटिंग माझ्या भोवती फिरतं की हा तारखा आहे.
हां.
नाटक हे क्षेत्र, त्याचे इकॉनॉमिक्स, कमर्शियल्स असे आहेत की आता मी इथं नाही आहे, हा दौरा मला जमणार नाही, ह्या गोष्टी मराठी नाटकासाठी कठीण होऊन बसतात.
हो.
सो जोपर्यंत ती कमिटमेंट आपल्याला देता येत नाही आहे तोपर्यंत आपण त्या वाट्याला जाऊ नये असं वाटायचं. आणि त्याचबरोबर मुलांपासून लांब म्हणजे असं 30 दिवस बाहेर गावी वगैरे हे मला नक्कीच करायचं नव्हतं. मी आउटडोअरला सुद्धा जायचे शूटिंगसाठी, तर तिसऱ्या रात्री मी परत यायचे फ्लाईट पकडून आणि परत जायचे. तर ते आत्ता तो काही प्रश्न नाही आहे, कारण मुलं मोठी झाली आहेत. त्यामुळे आता पूर्णपणे आपण छान एन्जॉय करून थिएटर करू शकू, आपल्याला हवं त्या प्रकारचं नाटक करू शकू, याचा खूप आनंद आहे.
पण नाटक करणं ना एक चॅलेंज असतं. काटछाट नसते, काही नसतं. जसं आपण इथे करतो तिथून लगेच तशा प्रतिक्रिया येतात. भीती वाटते काही कधी आपण विसरलो, काही झालं किंवा आत्ताच काही प्रसंग घडले, जसं शरद पोंक्षे सरांसोबत. ऋषिकेश सरांनी सांगितलं की त्यांच्यासोबतही तसाच प्रसंग घडला. तर हे भीती कुठेतरी मनात असते की विंगेतनं इथे जेव्हा पडदा उघडतो आणि आपल्याला यायचं असतं, तेव्हा काय दडपण किंवा काय बॅक ऑफ माइंड चालू असतं?
सो हीच तर काय म्हणतो नशा आहे थिएटरची, आणि त्यात आमच्यासारखं नाटक असल्यावर ती नशा पास आउट करणारी आहे, कारण खूप दडपण येऊ शकतं. अनेक गोष्टी म्हणजे आज आम्ही नट आहोत आणि सगळे म्हणतील अच्छा हे कलाकार, हे सेलिब्रिटीज, हे स्टार्स, तुम्ही काहीही नावं द्या, पण आमचे हिरोज आमचे बॅकस्टेज आर्टिस्ट आहेत. हे नाटक पाहिल्यावर तुम्हाला कळेल ज्या प्रकारचे सेट चेंजेस होत आहेत, ज्या प्रकारचे सेट्स आम्ही उभारलेत आणि ते देव करो आणि इनफॅक्ट मला खात्री वाटते की प्रेक्षकांना आमचं नेपथ्यही आवडेल, नाहीतर नाटक आवडलं नाही तर प्रेक्षक नेपथ्य खूप छान होतं म्हणून जातात. पण ह्या गोष्टीचं दडपण न घेता, आता वय जसं तुमचं वाढतं ना त्यानुसार अनुभवामुळे तुमची भीती वाढते. 17व्या आणि 16व्या वर्षी मी जेव्हा नाटक करत होते तेव्हा ह्या गोष्टींची काही फिकीर नसायची.
हो.
हे कसं होणार आहे ते आपण आपलं काम करायचं, बाकीचं उचलायला लोक आहे.
हां.
ते आता नाही होत. पण डायलॉग्स विसरू का, हे होईल का, ही भीती नटाच्या आयुष्यातून कधीच जात नाही. मला अजूनही स्वप्न पडतात की मी प्रयोगाला पोचलेच नाहीये किंवा मी स्टेजवर ब्लँक झाले. सो हा खूप म्हणजे खूप रिअल भीती आहे, अगदी खरी. पण तेच करताना तुम्ही ही जी प्रोसेस आहे की जेव्हा आपण तालमी करतो, म्हणजे मी क्षितिशला परवा म्हटलं आणि इथे एक असा येलो लाईट आला आणि असं इथे झोंबलं मला सगळं, कारण हीट असते. आणि I said हे काय अमेझिंग फिलिंग आहे ना, to feel that light on your face and feel your face burn.
हो.
ती ऊब आहे, ती झोंबत नाही आम्हाला. आता यात सगळं आलं की इथे बसणं, तो स्पॉट घेणं किंवा क्षितिश हा अतिशय सुंदर देखणा नट आहे, दिसायला सुद्धा आणि त्याची काम करण्याची पद्धत सुद्धा. त्याचबरोबर ऋषिकेशचे त्याचे येणारे त्याला चॅलेंजेस आणि त्याच्यावर तो कशी मात करतो, त्याची काय प्रोसेस आहे, किंवा आमच्या तालमींच्या मध्ये त्याचा जो काही करडा ह्युमर आहे त्यांनी तो जान आणतो. ही प्रोसेस तुम्ही त्या भीतीपायी मिस नाही करू शकत. किंवा हा जो नव्या कोऱ्या सेटचा वास आहे, ग्रीन रूमचा आहे, हे सुख त्या भीतीच्या समोर काहीच नाही.
हां.
आता ती भीती एंट्रीच्या आधी इथं होणार आहे, ते होणारच आहे.
हो.
तर जे तुम्हाला मिळतंय ते इतकं उदंड आहे की त्यासमोर भीती हा म्हणजे ती असलीच पाहिजे. ते गुडगुड आत पोटात झाली नाही तर प्रयोग दणदणीत होत नाही.
पण ना यासाठी एक आपल्याला आनंद असावा लागतो, की आपल्या कामाचा. हां, माझं हे काम आहे, माझं त्याच्यावर प्रेम आहे.
ॲब्सल्युटली आहे. मला सांगा, प्रेम नसतं म्हणजे मुलं जर तुम्ही घरी सोडून येता तर तुम्हाला ही गोष्ट नक्कीच आवडली पाहिजे.
हो.
सो माझं नेहमी स्वतःशी हे बोलणं असतं की is it worth leaving my children at home? आता त्यांना वाटतच असेल की आई बाहेर पडली तर बेटर, पण आपलं आपलं सुख आपण आजूबाजूला, that's the price you pay.
येस.
So is it worth that? तर येस, एव्हरी पेनी. म्हणजे 12 तास आम्ही जर तालमीत घालवतो, 14 तास शूटिंगला घालवतो, तर it better be worth it. आणि ह्याच्यापेक्षा आणि काय हो.
येस. पण प्रेक्षक वर्ग ना खूप गरजेचा असतो आणि तो तेवढा प्रगल्भही लागतो. आणि खूपदा ना नाटकाला कलाकार मंडळी पण प्रेक्षक म्हणून येतात.
खूप लहानपणापासून नाटक करत असताना असं वाटलेलं की यांच्यासमोर मला नाटक करायचं आणि त्यांनी ते माझं नाटक बघावं. ते स्वप्न पूर्ण झालंय की नाही झालंय?
अनेक अंशी झालंय असं मी म्हणेन. म्हणजे माझं खूप मोठं भाग्य आहे की मला फक्त नाटकातच नाही तर सिनेमा आणि सिरियल्समध्ये सुद्धा खूप थोर कलाकार लाभले, म्हणजे सहकलाकार म्हणून, रादर मी त्यांची सहकलाकार होते. सो माझं पहिलं नाटक हे उषा नाडकर्णी आणि यशवंत दत्त यांच्याबरोबर होतं आणि ही खूप मोठी नावं आहेत हो. सो त्यांची शिस्त, त्यांचा बेशिस्तपणा, त्यांची कला, ज्या प्रकारे ते ती कला स्टेजवर प्रेझेंट करतात, कशा प्रकारे त्यांची ती प्रोसेस चालते, हे सगळं जवळून बघायला मिळणं, त्यांच्या बरोबरीनं स्टेज शेअर करणं हे मोठं भाग्य नाही आहे का? ते सुद्धा अशा वेळेला, म्हणजे अगदी माझ्या जेव्हा घडत असतात मुलं 15व्या 16व्या वर्षी, त्यानंतर अमिता खोपकर, दिलीप प्रभावळकर यांच्यासारखे कलाकार.
तेव्हा.
पुरुष नाटक मी इंग्लिशमध्ये केलं तेव्हा मी अंबिका करत होते, विनय काका, विनय आपटे, गुलाबराव करत होते. ते त्यांनी आणि भरत दाभोलकरांनी एकत्र दिग्दर्शित केलेलं ते नाटक होतं. सो सिरियल्समध्ये सुद्धा रोहिणी ताई, रोहिणी हातंगडी आहेत, रीटा भादुरी होत्या, दारा सिंग होते.
हो.
इनफॅक्ट निळूभाऊ आणि डॉक्टर लागूंबरोबर पण मी एक सिरियल केली.
वाह!
सो ह्या सगळ्या लोकांबरोबर काम करण्याचा आनंद आणि चॅलेंज मोठं आहे.
हो.
परफॉर्म आमच्या जावईच्या 100व्या प्रयोगाला जावई माझा भला जे नाटक मी केलं, PL आले होते. सो पुलंच्या समोर केलं, बस आता आयुष्याचं सार्थक झालं. चुकलो माकलो सगळं झालं, पण ह्या सगळ्या गोष्टी कमालीच्या आहेत. मग रीमा मावशींनी शुभेच्छा दिल्या होत्या जेव्हा मी पुरुष केलं आणि मला आनंद आहे की तुझ्यासारखी कुणीतरी पुरुष पुन्हा करते. सविता दामोदर केलं तेव्हाही आणि स्वातीताई, ह्या सगळ्या जणी, वंदना मावशी, ह्या रोल मॉडेल्स आहेत. अभिनेत्री म्हणून मला अतिशय आवडणाऱ्या अभिनेत्री या सगळ्या आहेत आणि त्यांच्याकडून कौतुक करून घेणं किंवा it is immense joy.
हो. आता जसं यांच्यासोबत सगळ्या दिग्गजांसोबत काम करताना दडपण तर आलं असेल. मगाशी मी क्षितिजशी बोलली, सगळ्यांशी बोलली की ताईसोबत काम करताना दडपण, तर बोलले हो आलं, पण नंतर ताईने खूप सांभाळून घेतलं आणि ताईने आम्हाला खुलवलं तसं. मला इंटरव्ह्यू घेताना मला दडपण आलेलं की ताईंचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, पण एकदम असं वाटतच नाही की मी पहिल्यांदा भेटलीये आणि आपण पहिल्यांदा गप्पा मारल्यात. त्यांच्यासोबत काम करण्याचा अनुभव कसा होता हे मी तुम्हाला विचारेल, कारण त्यांनी तर मला सांगितलंय.
सो म्हणजे इथे क्षितिज, चिन्मय, या संजय जमखंडी जो आमचा लेखक दिग्दर्शक आहे. सो मी हे नाटक करतेच आहे ते त्याच्यामुळे करते. काय मी म्हटलं तसं की काही ज्या स्क्रिप्ट्स येत होत्या त्या कशा होत्या यापेक्षा मला त्या करण्यात इतका रस नाही वाटला हे जास्त, म्हणजे माझ्यासाठी अप्रोप्रिएट नव्हत्या. पण ह्या गेल्या काही वर्षात टेलिव्हिजन करताना काही रादर जास्तीचे वाईट अनुभव आले आहेत नवीन पिढीबरोबर काम करताना. पण माझ्या एक हेही लक्षात आलंय की आम्ही आमच्या मोठ्यांकडे बघून शिकलो, त्यामुळे आम्ही कसे वागतो याच्यातून ते खूप अब्झॉर्ब करणार आहेत. मला माहिती आहे मला वाईट एक्सपिरियन्सेस आले, पण मला अतिशय सुंदर एक्सपिरियन्सेस आले आहेत आणि जे वाईट होते ते आजही माझ्या लक्षात आहेत. चांगले आहेत ते माझ्यात आत म्हणजे छान रुजलेत. त्यामुळे ही आमची आत्ता आम्ही जे पुढे जनरेशन गेलं आहे त्यांच्यावर ही जबाबदारी आहे की आपण कसे वागतो, आपण काम कसे करतो, आपण किती शिस्त पाळतो, याच्यावरून ही पुढची पिढी त्यांना न शिकवता घडणार आहे. तिथंच जर तुम्ही त्यांचा कणा मोडत गेलात तर ना त्यांचं काम छान होणार आहे ना तुमचं. आणि आत्ता ह्या अशा नाटकांना, ह्या स्क्रिप्ट्सना सपोर्ट करणं, ह्या ॲक्टर्सना सपोर्ट करणं, त्यांना कुठून कुठून शोधून काढणं, इथं तर सगळं माझ्यासाठी रेडी होतं, मीच शेवटची एंटर झाले. तर हे सगळं खूप मेस्मरायझिंग आहे. ते कसे काम करतात आणि मस्त त्यांची एनर्जी ही तुम्ही म्हणजे तुम्ही डिसरिगार्ड करूच शकत नाही. त्यामुळे मला भयंकर कौतुक वाटतं त्यांचं. एकही आमचा यंग नट कामचुकार नाही आहे. सो आम्हाला उलट त्रास होतो, म्हणजे मला आणि ऋषिकेश आम्ही बघतो त्रास, अजून करायचं का एक तास, घर दिसायला लागतं, अशा काही गोष्टी होतात.
खूप छान. बट आम्ही खूप गप्पा मारल्यात, अनुभव ऐकले, पण ताईने मी Vs मी मध्ये काय असणार हे काही सांगितलं नाही. तर प्रेक्षकांना तरी जाता जाता काय सांगणार?
सो मी म्हणेन की आम्ही म्हणजे सगळेच करतात तसे अगदी घाम गाळून रक्त आटवून एक नाटक, एक कलाकृती प्रेक्षकांच्या समोर आम्ही सादर करतोय आणि ती त्यांना आवडेल, त्यांच्या पसंतीस अगदी आम्हाला पावती मिळेल त्याची, याची खात्रीच वाटते. मी Vs मी मध्ये काय करते आहे ते तुम्हाला येऊनच पाहावं लागेल. हा हट्ट आहे आणि हक्काचं आमंत्रण पण आहे तुम्हाला की प्लीज या नक्की.
आम्ही सगळे नक्कीच येऊ, आमचा प्रेक्षक वर्ग येईल. आणि ताई thank you so much, खूप छान वाटलं आणि all the very best.
Thank you, all the best love. Yes, bye bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.